आफरीनच्या सौंदर्याने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. तिने नृत्य करून सगळ्यांच्या भावनांना काबूत केले होते. तिच्या निळ्याशार डोळ्यांची नाजूक हालचाल सगळ्यांच्या काळजावर राज्य करत होती. तिच्या कमरेचा सुडौल भाग चकाकत होता. नाभीची सुंदर रचना आणि त्यावर चिकटलेली हिऱ्यांची बिंदी आकर्षक दिसत होती. जाळीदार वस्त्राने तिचे विस्तृत वक्षस्थळ झाकले होते, त्यामुळे तिच्या सौंदर्याला आणखी उधाण आले होते. तिचे गर्द लाल ओठ जणू काश्मीरी गुलाबाच्या पाकळ्या भासत होते. शाही सरदार आणि शहजादा मुराद बख्श पठाणी आफरीनचे मादक सौंदर्य पाहत मदिरेचे घोट घेऊन चांगलेच झिंगले होते. मुराद बख्श हा औरंगजेबाचा लहान भाऊ होता. त्याला बादशहा शहाजहानने दक्षिणेचा सुभेदार म्हणून नेमले होते. नाचताना आफरीनची नजर बऱ्याच वेळा हैदरला न्याहाळत होती. हैदर हा शहजादा मुराद बख्शचा प्रमुख सल्लागार होता. गेल्या काही दिवसांपासून सामान्य शिपाई ते प्रमुख सल्लागार या पदापर्यंत पोहोचलेला हा हैदर मुराद बख्शचा कट्टर हितचिंतक होता. मुराद बख्श हैदरचा सल्ला नेहमी ऐकत असे. हैदरचे आणखी वैशिष्ट्य म्हणजे त्याची तीक्ष्ण नजर आणि पीळदार देहयष्टी. त्याने डोळ्यात सुरमा भरला होता. अंगावर चमचमणारा रेशमी गर्द हिरवा अंगरखा घातला होता. वलयदार मिशी त्याचा रुबाब आणखी वाढवत होती. आफरीन हैदरला मोहित करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची नजर तिच्यात काहीतरी वेगळेच शोधत होती. कदाचित ती काहीतरी कारस्थान घडवणार असल्याचे त्याला जाणवत होते. हैदर व्यतिरिक्त सगळे सरदार झिंगले होते. आफरीनचे नृत्य पुन्हा सुरू झाले. ती आता शहजाद्याला प्रसन्न करत होती. ती त्याच्या आणखी जवळ जात होती. शहजादाही बराच झिंगला होता. आफरीनने हैदरकडे चोरून एक नजर फिरवली आणि आफरीनने अंगठीतला एक खडा हात चलाकीने पेल्यात टाकला आणि तिने तो प्याला मुराद बक्षच्या ओठांना लावला. ती शहजाद्याच्या अंगावर हात फिरवून त्याला उत्तेजित करत होती. शहजादा मदिरा प्राशन करणार इतक्यात त्या पेल्यावर एक खंजीर अचूक आदळला. काचेचा पेला जमिनीवर पडून फुटला. मुराद बख्श दचकला. आफरीन भांबावली. ती उठून पडून जाणार इतक्यात दुसऱ्या खंजीराने तिच्या पायाचा वेध घेतला. तिच्या पायातून रक्ताची चिळकांडी उडाली. ती किंचाळत जमिनीवर पडली. मुराद बख्श रागाने ओरडला, ये क्या किया तूने? क्यों मारा उसको? माफी चाहता हूं हुजूर, पर मैंने मेरा फर्ज निभाया है. आप नशे में मदहोश हो चुके थे, इतने कि उस नशे से कभी भी बाहर नहीं आ सकते थे. क्या कहना क्या चाहते हो तुम? त्याच्या पायावर पडलेल्या काचांच्या तुकड्यातला तो रंगीत खडा हातात धरून दाखवत हैदर म्हणाला, मदिरेत विरघळणारा हा विषारी खडा आहे. उस आफरीन ने आपके दारू में डाला था इसे. मुराद बख्शने द्वाराकडे रागाने नजर वळवली. आफरीन लंगडत तिथून केव्हाची बाहेर पडली होती. पकडो उसको, शहजादा ओरडला. उसे पकडकर क्या करोगे शहजादे? पकडल्यावर ती विष प्राशन करून प्राण त्यागणार हे निश्चित. मी तिला असा घाव दिलाय की ते आयुष्यभर नाचूच शकणार नाही. वो जहरीला खंजर उसका पैर नाकाम कर देगा. पर उसे यहाँ किसने भेजा?
कैसे पता चलेगा मुगल शहजादा को मारने की किसने जुर्रत की? आदिल शाह या कुतुब शाह, किसकी जरूरत है ये? आदिलशहा किंवा कुतुबशहाने तर अजिबात केलेले नाही. त्यानं असं कृत्य करायची आवश्यकता सुद्धा नाही. आप बेफिक्र रहिए शहजादे, ये हैदर जब तक जिंदा है आपका बाल भी बाका नहीं हो सकता. फिर किसने किया होगा? मुराद बख्शने विचारले. शहजादा अबू मुजफ्फर मोहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब, हैदर म्हणाला. शहजाद्याचे डोळे आता आग ओकत होते. औरंगजेबावर त्याचा अत्यंत विश्वास, परंतु औरंगजेब त्याचा खात्मा करण्यासाठी असे षडयंत्र रचत असल्याचे ऐकून त्याचा क्रोध अनावर झाला होता. शाही परिवारात सिंहासनासाठी चाललेल्या शीतयुद्धात मुराद बख्श औरंगजेबाच्या पक्षात होता. औरंगजेब महाधूर्त होता. दारा सिकोह सोबतच त्याला त्याच्या पक्षात असलेल्या राजवंशाला सुद्धा संपवायचे होते. औरंगजेब भाईजान मुझ पर हमला कर सकते हैं? मी प्रत्येक वेळी त्याला साथ दिलेली आहे. मुराद बख्श फणफणत होता. ये राजकारण है शहजादे, अगर भावनिक होकर विचार करोगे तो तुम्हारा नुकसान होगा. तुम्ही राजवंशी आहात, सावध राहा. कोणाचा विरोध करण्याआधी विचार करा आणि कोणावर विश्वास ठेवण्याआधी सुद्धा विचार करा, हैदरने सांगितले. आफरीनला छावणीतून जाऊ दिले म्हणून काही अधिकारी हैदरची शहजादा मुराद बख्शजवळ तक्रार करत होते. हम सब नशे में थे, मानते हैं, सिर्फ नशे में वो नहीं था. पण ही सुद्धा शक्यता असू शकते की हैदर मियानं त्या सुंदरीला तुमच्यावर हल्ला करण्यास प्रेरित केलं असावं. उसे कैद करे बगैर जाने कैसे दिया उसने, इसलिए सवाल खडा होता है. आलमच्या बोलण्याला इतर अधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला. मुराद बख्शला हैदरने सांगितलेली गोष्ट आठवली. औरंगजेबने हल्ला करविला आहे असे त्याचे ठाम मत होते. परंतु मुराद बख्शलाही प्रश्न पडलाच होता. हैदरने त्या स्त्रीला पकडून मारण्यापेक्षा जाऊ देणे हे महत्त्वाचे मानले. जरी त्या स्त्रीने तिला कोणी पाठवले हे सांगितले नसते तरी तिचा उपभोग घेऊन तिला संपवता आले असते. मुराद बख्शच्या डोक्यात अधिकाऱ्यांनी प्रश्न टाकले होते. आजपर्यंत प्रत्येक संकटातून हैदरने वाचवल्याने शहजादाला हैदरवर पूर्ण विश्वास होता. परंतु सरदारांच्या प्रश्नांचे उत्तर त्याच्याकडे नव्हते. इतक्यात हैदरने दरबारात प्रवेश केला. तो येताच अधिकाऱ्यांची तोंडे बंद झाली. त्याचा तसा दरारा होताच. हैदर मियाँ, आने को बहुत देरी कर दी आपने, शहजादा मुराद बख्श म्हणाला. हुजूर, नमाज अदा करने गया था. ठीक आहे, पण आता दरबारातल्या सरदारांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळू दे. त्या स्त्रीला कैद न करता का जाऊ दिलं? मुराद बख्शने विचारले. मान्य आहे, मी त्या स्त्रीला जाऊ दिलं हुजूर, कारण तिला पकडलं असतं तर तिला तुमच्यावर हल्ला करायला कोणी पाठवलं हे आपल्याला कळलंय. हे असं तिला पाठवणाऱ्याला समजलं असतं. आणि तुम्हाला माहीत आहे शहजादे, हा हल्ला कोणी करवला आहे. आपल्याला त्या व्यक्तीसोबत संबंध खराब करायचे नाहीत. भविष्यात मोठे पद मिळवण्यासाठी हे आवश्यक आहे शहजादे. आप समझ गए होगे मैं किसके बारे में बात कर रहा हूँ, हैदरने सूचकपणे सांगितले. दरबारातील कोणालाच काही कळले नव्हते. सगळे आणखीनच बुचकड्यात पडले होते. हैदर औरंगजेबासंदर्भात बोलत आहे हे फक्त मुराद बख्शने ओळखले होते. शहजादा मुराद बख्शला हैदर मियाच्या बुद्धिचातुर्याचे कौतुक वाटत होते.
खळखळ वाहणाऱ्या नदीचे पाणी काळ्याशार दगडांवर आदळून त्याची कित्येक वर्षांपासून झीज करत होते. परंतु आता त्याच्या संरक्षणासाठी त्यावर हिरवे शेवाळ पसरले होते. त्या संपूर्ण हरित झालेल्या दगडावर नदीपात्राच्या मध्यभागी भयान जंगलात हैदर योग मुद्रेत बसला होता. त्याला मुघल छावणीतील कोण्या सैनिकांनी पाहू नये म्हणून त्याचे अंगरक्षक झाडांवर पहारा देत होते. हे चित्र अचंबित करणारे होते. मुघल अधिकाराला योग साधना करताना पाहणे खरोखरच फारच दुर्मिळ होते. इतक्यात कोल्ह्याच्या हेलकावण्याचा आवाज आला. त्याची तंद्री भंग झाली. त्याने खटकन डोळे उघडले. हा कोल्ह्याचा आवाज त्याच्या अंगरक्षकाचा होता. कोणीतरी येत असल्याचा हा इशारा होता. कोण आहे? हैदरने विचारले. माहीत नाही, पण मुघल नाही इतकं मात्र खरं, खांदे उडवत त्याचे सेवक म्हणाले. घोड्यांच्या टापांचा आवाज आणखी तीव्र झाला होता. तेव्हा हैदरला दिसले की एक पुरुष काळ्या घोड्यावर वेगाने दौलताबादच्या दिशेने येत होता. हैदरचे मस्तक झाडाच्या बुंध्या आडून हळूच बाहेर आले. घोड्यावरील व्यक्ती आता त्याला स्पष्ट दिसत होती. कोणीतरी मराठा होती. त्याने सफेद रंगाचा अंगरखा पेहरला होता. डोक्यावर केशरी पागोटे होते. कमरेला केशरी शेला होता. मजकूर लिहिलेले कापडी पत्र एका नक्षीदार काठीला गुंडाळून शेल्यात खोचले होते. कमरेवर म्यानबंद तलवार होती. शेल्यात दोन्ही बाजूला दोन खंजीर लपवले होते. हैदरने काय ओळखायचे ते ओळखले आणि म्हणाला, बोला नाईक, काय आहे त्या खलित्यात? हां, तो घोडेस्वार म्हणजे bahirji naik होते. 2 दिवसांपूर्वी शहजाद्याला शिवाजी राजांचा खलिता मिळून सुद्धा त्याने त्यावर काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. म्हणून दुसरे पत्र घेऊन स्वतः वकील सोनोपंत आला होता आणि त्या शिवाजी राजांना पत्राचे जे उत्तर हवे होते तेच मिळावे याची व्यवस्था करण्यासाठी नाईक सुद्धा आले होते. 2 दिवसांपूर्वी जो खलिता पाठवला होता हा त्याच मजकुराचा खलिता आहे. शहजाद्याने उत्तर दिले नाही म्हणून सोनोपंत स्वतः आले, bahirji naik म्हणाले. काय, 2 दिवसांपूर्वी खलिता पाठवला होता आणि मला माहीत नाही? आश्चर्याने हैदर म्हणाला. कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल, नाईक म्हणाले. महत्वाची मोहीम आहे का? होय, म्हणूनच स्वतः आलो तुम्हाला भेटायला. राजांना याच पत्राचं सकारात्मक उत्तर हवं आहे. आता कसं ते तुम्ही बघा. हैदर म्हणाला, नक्कीच नाईक, आमचा गैरसमज झाला होता. तुमच्याकडून पत्राचं उत्तर नाही मिळालं. म्हटलं बाजी शिरवडकर हैदर म्हणून पूर्णपणे मुघल झाले की काय? <laughs> असं कसं होईल नाईक? बेलभंडारा उचलून शपथ घेतली आहे महादेवाची. कितीही मोठ्या हुद्द्यावर पोहोचलो तरी स्वराज्याशी दगाफटका जन्मात होणार नाही, हैदर म्हणाला. तुमची योग्यता जाणून आहे मी हैदर, नाईकांनी स्मित करत म्हटले. मी हैदर मुघलांसाठी, पण स्वराज्यासाठी बाजी बाजी शिरवडकरच राहणार आहे. नाईक घोड्यावरून उतरले. त्यांनी बाजीला कडकडून मिठी मारली आणि त्याची नजर हैदरच्या अंगरक्षकांवर पडली. काय राया खंडेराव, दोघांनी बहिर्जी नाईकांना नमस्कार केला. ते दोघेही बहिर्जी पथकांचे हेर होते. बाजी, तुमच्यावर ही खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. तुम्ही आजपर्यंत जे साध्य केले आहे त्याचा आता वापर करा. शिवबा राजांच्या पित्यांची म्हणजे शहाजी राजांची कैदेतून सुटका करायला हवी. मुराद बख्श शहजाद्यांचं एक पत्र त्यांची सुटका करू शकतं. मी बोलतो शहजाद्याशी, काम झालं म्हणून समजा, हैदर विश्वासाने म्हणाला. काळजी घ्या बाजी, तुम्ही उत्तरेतील बहिर्जी पथकाचे नाईक आहात. जनावरांसारखे निर्दयी आहेत हे मुघल. त्यांना चुकूनही असा संशय आला तुम्ही हेर आहात म्हणून तर तुम्हाला कच्चं खातील ते. आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीत नाईक. तुमच्याकडूनच प्रशिक्षण घेतलं आहे. ते मोघल जनावर असतील तर आम्ही सुद्धा शिवबाचे वाघ आहोत. मरतानाही फाडून टाकू त्यांना, हैदर आवेगाने म्हणाला. हैदरच्या ज्वाजल्यपूर्ण शब्दांनी बहिर्जींच्या अंगावरही रोमांच उभा राहिला. तेही शहारले. आता काम फत्ते झाल्याचा विश्वास त्याच्या चेहऱ्यावर तरळून आला होता. येतो नाईक. हैदरने नाईकांचा निरोप घेतला. तो त्यांच्या रक्षकांबरोबर निघून गेला. बघता बघता हैदरने मुराद बक्षला राजी केले आणि मुरादचे पत्र विजापूरच्या दरबारात पोहोचले सुद्धा. मुराद बक्षच्या पत्राने आदिलशहाला शहाजी राजांची सुटका करावीच लागली होती. आदिलशहा मुघल सल्तनतच्या पत्राचा अवमान करू शकत नव्हता. बहिर्जी नाईक पथकांच्या बाजी शिरवडकर यांनी हैदर म्हणून औरंगजेबाचा भाऊ शहजादा मुराद बक्षला अशा प्रकारे मूर्ख बनवून आदिलशाहीत कैद असलेल्या शहाजी राजांना मुक्त करून घेतले होते.